कृषी मंडळ अधिकाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील एक जेरबंद, धुळे गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. धुळे मध्यवर्ती बस स्थानक परिसरात कृषी मंडळ अधिकाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील एकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून चोरीस गेलेला मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला आहे. लुटीची ही घटना 2 एप्रिल रोजी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास घडली होती. शिरपूरचे मंडळ कृषी अधिकारी शुभम संतराम शिरसाट हे धुळे बसस्थानकात पहाटे उतरले असता तीन अनोळखी इसमांनी त्यांच्यावर झडप घालत त्यांना मारहाण केली. तसेच त्यांचा मोबाईल, पाकिट, त्यामधील 3000 रुपये रोख रक्कम, आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स व ATM card असा ऐवज जबरदस्तीने हिसकावून नेला होता. याप्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास सुरू केला होता. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुरत बायपासजवळील कॅन्सर हॉस्पिटलच्या परिसरातून हरीश उर्फ विजय पवार या संशयितास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने इतर दोन साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 21,000 रुपये किमतीच्या चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस अंमलदार दिनेश परदेशी, पंकज खैरमोडे, संतोष हिरे, प्रशांत चौधरी, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी, सुनील पाटील व विवेक वाघमोडे यांनी केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 2 एप्रिल रोजी पहाटे 4:30 वाजता शुभम संतराम शिरसाट, राहणार शिरपूर, हे मंडळ कृषी अधिकारी आहेत शिरपूर येथे. हे त्यांचं काम आटोपून पहाटे 4:30 वाजता घरी जात असताना त्यांना रस्त्यामध्ये अडवून अज्ञात इसमाने त्यांचे पैसे, मोबाईल व इतर वस्तू काढून घेतलेल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. हरीश उर्फ विजय पवार हा रिक्षा चालक आहे आणि तो नकाने रोड येथे राहतो. याने हा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याला ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये लुटमार केलेले मोबाईल, रोख रक्कम व इतर जे काही सामान होतं ते त्याने पंचांसमक्ष काढून दिलेलं आहे. सदर आरोपी व मुद्देमाल धुळे शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन पुढील कारवाई करीत आहोत. जय हिंद.